कडेगावचा हिंदू मुस्लिम ऐक्याचा धार्मिक सलोखा अभिमानास्पद, संग्रामसिंह देशमुख. विश्वतेज देशमुख यांच्या करेक्ट आणि नियोजनबद्ध शाही इफ्तार पार्टीची संपूर्ण परिसरात चर्चा. कडेगावची हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा ही देशाला दिशा देणारी व कडेगावचा धार्मिक सलोखा हा खरंच अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते कडेगाव येथे विश्वसंग्राम फाउंडेशन आयोजित शाही इफ्तार पार्टीमध्ये बोलत होते. यावेळी चंद्रसेन देशमुख, कडेगाव तालुका भाजपाध्यक्ष अशोक साळुंके, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन अपर्णाताई देशमुख, उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल, विश्वसंग्राम फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष विश्वतेज देशमुख, उपाध्यक्ष रोहित पाटील, गणी तांबोळी, दिलावर इनामदार, शबीर तांबोळी, हाजी शौकत पटेल, अशफाक पठाण, समीर इनामदार, नवाज तांबोळी, अशरफ तांबोळी आदी प्रमुख उपस्थित होते. या इफ्तार पार्टीमध्ये कडेगाव जामा मस्जिद, मदिना मस्जिदचे पेश इमाम, हज व उमरा या पवित्र तीर्थयात्रेला जाऊन आलेले नागरिक व लहान वयात रोजा करणाऱ्या मुलामुलींचे विश्वसंग्राम फाउंडेशनच्या वतीने शाही सत्कार करण्यात आला. या इफ्तार पार्टीमध्ये महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था असल्याने मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता. संग्रामसिंह देशमुख, ज्येष्ठ नेते चंद्रसेन देशमुख, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख यांचा मुस्लिम समाजाच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाही सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पुढे संग्रामसिंह देशमुख म्हणाले की, स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांनी नेहमीच प्रत्येक समाजाचा आदर करण्याची शिकवण आम्हाला दिली आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही जातीनिशी सहभागी असतो. या शहरामध्ये सर्व सण मोठ्या उत्साहात सर्वांच्या सहभागातून साजरे केले जातात. या भागात एकता आणि बंधुता राखून सगळ्याच कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या थाटात केले जाते आणि विशेष म्हणजे सर्वजण एकमेकांच्या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतात. मोहसिन तांबोळी यांनी मुस्लिम समाजाच्या वतीने मनोगत व्यक्त केले. शिवाजी चन्ने, परवेज तांबोळी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी सभापती शुभदा देशमुख, नगरसेविका विद्याताई खाडे, मनीषा रजपूत, हारून आतार, विजय खाडे, विकास सूर्यवंशी, सयाजी चव्हाण, सागर सूर्यवंशी, सद्दाम मुल्ला, विश्वसंग्राम फाउंडेशन संचालक इम्तियाज शेख, अभयकुमार मोहिते, निलेश यादव, प्रथमेश भोसले, वैभव कदम, राजू शेख, कमाल तांबोळी, नजीर आतार, नवीन पटेल, सूरज कडेगावकर, मुसा शेख, शकील पटेल यांच्यासह कडेगाव तालुक्यातील समस्त हिंदू मुस्लिम समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.